तर नमस्कार गाववाल्यानो, तुमका समोर हे पत्रिका आणि आमंत्रणाचो नारळ बघून समजलाच असताला. मम्मीन प्रत्येक पत्रिकेक हळद आणि कुंकू लावून घेतल्यान, कारण आज जातो आम्ही आजोळच्या देवांका पत्रिका ठेव. तर मम्मीन फायनली सगळ्या देवांची ओ म्हणजे देवींची ओटी आणि देवाक नारळ आणि सगळा फायनली रेडी करून घेतल्या. नारळाक हळद कुंकू लावल्यान आणि सगळी ओटी रेडी करून नंतर आमका जावचा होता आज मामाकडे, म्हणजे माझ्या आजो आजोळाक आजोळच्या देवांका नारळ ठेवूक आणि त्या थंय आमचे वारशे रवतात त्या वारशांका पत्रिका ठेव. तर आईन सगळे नारळ आमंत्रणाचो आणि सगळे रेडी करून एका पिशवीत सगळा भारीपैकी भरून ठेवल्यान. आणि नंतर मी वर इलय आणि गाडी जरा दवात असल्यामुळे आज खूप थंडी पडली आहे, त्यामुळे दवात असल्या कारणान गाडी भिजलेली, त्यामुळे जरा फटको मारल्याने एकदम चकचकीत केलंय गाडी. आणि नंतर सगळा झाल्यानंतर आम्ही जाऊक निघालो. आणि गाववाल्यानो आम्ही पोचलो पहिल्यांदाच जरीमरी आईच्या मंदिरात. सध्या मंदिराचं काम सुरू आहे. तर आई दरवर्षी भाऊबीज असता तेव्हा म्हणजे रक्षाबंधनच्या टायमाक आई दरवर्षी भाऊबीज नाही सॉरी रक्षाबंधनच्या टायमाक आई दरवर्षी ओटी भरता या मंदिरात येऊन. तर त्या मंदिरात आम्ही नारळ ठेवच्यासाठी इलो.
ये.
माझं माहे, मी येतेच कालावधी आणि माझ्या झिलाचं लग्न ठरला बावीस डिसेंबराक असा, त्यामुळे ते पत्रिका ठेवण्यासाठी देवांका येईल.
हं. लक्षात आहे. हं. हं. पत्रिका हां हां आणि ओटी भरली.
हो.
नाव सांगा, तुमचं नाव सांगा.
भास्कर
जय जय भास्कर कळसकर उभयतानी आज
दीप्तेश.
ओटी भरलेली आहे, नजर ठेवली आहे. आज त्यांच्या मुलाचं लग्न आहे बावीस डिसेंबरला. त्या पत्रिकेचा मंद तिच्या पुढे ठेवलेलं आहे, ते पावन करून घ्या. आताच्या नीतीपासून लग्न पूर्ण होईपर्यंत त्या ठिकाणी तुम्ही जाऊन नेहमी स संरक्षण देऊन लग्न निर्विघ्न पार पाडा. तसंच त्यांच्या कुटुंबाच्या मागे काय क्लेशपीडा कमी कसं कोणाचा कोणाची दात कसा दुःख आक्रोश काय असेल तुमच्या पायाकडे घ्या. सर्वजण लोक उद्योग व्यवसाय करतात त्याच्यात बरकत द्या, त्यांच्या कुटुंबात शांती द्या, कुटुंबात सर्वांना चांगले आरोग्य द्या, फुलात सांभाळ करा, सदैव संरक्षण. हां हां हां
माझा काय
नको. हा, इकडे आंबे चालू आहे.
तर जरीमरी आईची ओटी भरून झाल्यानंतर आणि थंय लग्नाची पत्रिका ठेवल्यानंतर आम्ही इलो मालवणमधल्या श्री नारायण देव मंदिरात.
माता सुनाची जरीमरी आणि सातेरी. आता इकडे कोण राहली? सातेरी आणि रामेश्वर.
हे पालखी हय येता.
हा, रामेश्वरची पालखी येतात ती इकडनं तिकडे जातात ती भेटासाठी. अहो, तेव्हा रस्तो नव्हतो, लाल असे असं रोड, पाऊस पडा आणि चिकीतून आम्ही येऊ आई बरोबर. रामेश्वर घंटा भो
सगळी प्रार्थना करतायत तरी कृपा करा, कल्याण करा, सर्वांना सुखी ठेवा, प्रत्येक कामात यश मिळवून द्या, सर्वांना सुखी ठेवा. त्याचप्रमाणे तुमचा मुलगा.
ठेव तर हा ठेव ठेव. अगरबत्तीची पुढे तिकडे ठेव भाभी आणि वहिनी.
भवानी.
हो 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 मजा बघा बोलले.
सगळ्यांनी.
<laughs>
हा लग्नाक येऊ गया. हा काळजी करू नको. या नको आधी धर, हे धर, हे पकड.
काय नाही रा चलतो काय चला.
ये इकडे दोघांनी थांब, कुंकू लावते तुका. ऐकत राहा, लासू दे ना नंतर. अगं ते बोचका कुठे कुठे गेलं.
व्यवस्थित सगळं झालं बस.
हे बघ हे. हम्म ये दोघांनी हात धर. दत्ता दीप्तेशचा लग्न असा, तुमका बावीस डिसेंबरच्या आत दोन तीन दिवस येऊचा असा. बावीस डिसेंबराक नाही तर लग्नाक तू असंच हात धर आणि यायचा. डोळ्यातून पाणी काढायचं नाही, चांगली गोष्ट असं की नाही. मग झालं दत्ता
मामाक नमस्कार कर.
केले. असू दे असू दे. हा चल आणि येऊचा आणि
बावीस डिसेंबराक लग्न आसा, सगळ्यांनी लग्न केलं.
हम्म.
स्वागत करतो नको. सगळा एकदमच झाला.
चल थांब थांब थांब. चला मी घालते तुझ्या दीप्तीच्या केव्हा. आता घराकडे गेले का घालते, बघते एक दिवस बघते.
गोड काहीतरी घाला.
घालते घालते.
गोडच घाला, नॉनव्हेज घालू नका.
ओके. नाही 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 पूर्ण ह्या त्यांचाच व्हिडिओ धर दोघांचा.
ताट देते, ताट देते.
कुठला देव आता घे.
दे. अक्षय बिक्षयला कसं तिकडे मग हे पण दिलेलं ना मिठाई आणि त्यांना सगळ्यांना ताच केलं.
बरोबर बरोबर बरोबर. ओके तू बघ तिकडे, तू बघ तिकडे. नको रे जाता
आता जी कर सुरुवात.
तू येतल तू. आमचा मुलगा जावया जातो.
शेखर आमच्याकडे आहे, शेखराक माहिती आहे ना.
तुम्ही या बावीस डिसेंबराक लग्न, रविवार असा, समजलात का? या म्हणतं सुनबाई आमची येतली जा. चेडू सुनबाई कसली.
गेला भक्ती.
जेवलात ख?
माझ्या माहेराक मागो, माझ्या माहेर नाही हा, नाही तर मी तुझ्याकडे येणार होते जेव्हा.
मालवण. मी सांगायचं ना.
नाही
रविवारचं बाहेर पडायचा उलट.
मी पाठ हो तर आणखी वेळच नाही. आज आईक ठेवलंय तुझ्या शाळेत सांगतोस का?
नाही, रविवारची कशी ह्या असता जरा काहीतरी चिकन बिकन काहीतरी या.
असू दे, काय नको तसं काय नको बहिणीकडे.
आम्ही तुझ्याकडे यायचंच ठरवलेला.
मग यायचा ना.
हो बहिणीकडे योग तयार.
मागा आधी जरा सांगायचं ना दीपू.
देव बाप्पा ते संध्या नाहीतरी संध्याकाळ झाली बरोबर. देव बाप्पा आती आज.
इथे ज्या घराकडे मारते ना तो फुकट जातली ठेवायच्या अशी ठेव ना. मी घराकडे मारते ना, नाही तर बाहेर जर गेल्यानंतर टाकतोय मी नंतर येता घराकडे गेल्यावर.
मी पण ताच करते.
मग असू दे ना, मी घराकडे नंतर बाळीन ना, मी काय डोकीत नाही मला.
चालेल.
असे असे हा दे दुसरी. तुम्ही दोघं हो दोघं नवरा बायकोचं मान नाही ना.
मी पण नारळ घेऊ.
बावीस डिसेंबरला लग्नाला सगळ्यांनी यायचं.
हा हा आणि याच काय वाट बदल झाले का?
होय होय होय. काय नाही काय.
हा काय झालं असं का साडे ते ऐकतात का?
असं काय एका नवीन सांगता काय हो?
लग्न लग्नाची साडी वेडा.
लग्नाची साडी आता काय करता?
पण आता काय घेतात?
बुकिंग तो ह्या करता, शूटिंग करता काय ते सर्व.
हो चालता.
असं काय
भाऊजी तुम्ही हात धरा.
बरोबर.
बरोबर ना?
तुझा मग आधी काही समजलं नाही.
अरे राजा तू झिलाचं लग्न करता मा.
कधी आता? अगं पण एकच
अगो लग्नाची साडी त्यांनी दिल्या.
राजा
पण आता काही देता?
आता
ते काय ते
अरे
का ते का
बरोबर त्यावेळी गरजेत काही
राजा त्याच टायमिंग
असं केलं,
चालतं
गरजे देव मिळणार नाही.
म्हणून
काय सांगते तुम्ही आधीच सांगते लग्न करताय आणि मी बाहेर पडतोय म्हणून सांगतोय आधी.
असं केलं काय? नाही तसा नाही.
अगो नंतर द्या ना ते, आता देऊन घ्या काय
मग काय आलं त्यात, काय होता
हा म्हणजे कसं
मी सुरेखा सारखं केलं,
नंतर काय घेणार होतो.
तुका असं का वाटला?
वेगळं वाटलं माका. असं काहीतरी म्हणून.
कारण काय
नाही नाही सगळ्या ह्यांका सांगा सगळ्या
नाही बरोबर. आणि एवढ्या
आता वहिनीक पण देऊन नाही ना,
सगळे जे
कुटुंबाचा
अरे
बसले
म्हटल्यानंतर नाही नाही बरोबर
गडबडीत नंतर करायचं ते ह्या बरोबर आवडलं. हे
काच सांगते ना.
बरोबर.
काहीतरी काम.
असं ना काय नाही.
अरे बा पाठव, तुम्ही पण यायचा
सगळ्यांनी बावीस डिसेंबराक लग्न असं सगळ्यांनी लग्न घ्या.
न विसरता. असू दे असू दे असू दे.
बावीस डिसेंबर सगळ्यांनी येऊ बाहेर.
हा.
वसड्याचा फोन करीत सारख्या
मेघा पूजा फोन करता होय होय, डाळ भात केलो का जेवण झालं.
जेवण काय घट्टी होत आणि वाटणार
नाही नाही मी बोलले का घालशील म्हटलंय.
बघलात ना.
बसा तोपर्यंत दोन मिनिटं बसा.
बस बस.
पूजा फोन करीत असा जेवण करून ठेवल्या.
हा हा.
जेव ठेवा.
फक्त मार्गदर्शन माझ्या संपना.
हो.
आता व्हिडिओ करता
आम्ही गोव्याक इल्लो माहीत हा मा, मी आणि मित्र इल्लोलो तो.
माहिती आहे. ह्यो आमच्या दोनदा हे एक- एकदा जेव, तुम्हीच एकदा येऊ ना जेव.
आम्ही इल्लो ना एकदा.
आम्ही जेवलो.
तुम्ही खंय जेवला?
आमचा ताई
हा ते हा हा बरोबर.
म्हणजे इले मा जेव इले मा.
तुम्ही एकदा
त्या दिलं ताबडतोब गेलो.
हा होय होय.
तो इथं फोन तिकडनं.
होय होय. जेवण गेला. त्या रूम वरती आणि ह्या रूम वरती तुम्ही गेला, पहिलीच्या रूम वरती ऐकला.